बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत करतो. मी सध्या कळंबोलीमध्ये उभा आहे. पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध कामं केली जातात, विकास कामं केली जातात. त्यामध्ये प्रामुख्याने रस्ते, गटार आणि विविध सुशोभीकरणाबाबतचे जे काही प्रश्न आहेत ते महापालिकेमार्फत केले जातात. माजी नगरसेवक रवींद्र भगत हे आपल्यासोबत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की कळंबोलीमध्ये सुरू असणारी विकास कामं ही कुठेतरी संथ गतीने सुरू आहेत, निकृष्ट दर्जाची कामं सुरू आहेत, असा त्यांचा आरोप थेट आहे. आपण या सगळ्या प्रश्नावर ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आज आपण कळंबोलीच्या सध्या मी केएलई कॉलेज येथील सेक्टर 1 येथील धारण तलाव जो होल्डिंग पॉईंट जो आहे, या होल्डिंग पॉईंटच्या सुशोभीकरणासाठी भगत यांनी देखील याचा पाठपुरावा केला. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सर, Ladhvayya Rokhthokमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत. कसं बघताय विकास कामांबद्दल, काय काय भावना?
खरं तर शैलेशजी, आपल्याला सांगू इच्छितो की कळंबोलीत नगरसेवक असताना म्हणजे स्थायी समिती सदस्य, महानगरपालिका नगरसेवक सातत्याने गेले 5 वर्ष आम्ही कळंबोलीतल्या विकास कामाबद्दल पाठपुरावा केला, आंदोलन केले, उपोषणं केले. त्यानंतर सुद्धा एक म्हणजे एक चारणाचं काम नाही, परंतु नंतर प्रशासनाच्या माध्यमातून या इतर बाकीच्या सुरुवातीला त्यांनी मंजुरी केली आहे. आज घडीला कळंबोलीत एक चांगल्या प्रकारचे रस्त्याचे कामं चालायला सुरुवात झाली आहे, परंतु ती कामाची क्वालिटी ही अत्यंत संथ गतीने आहे, म्हणजे निकृष्ट दर्जाची, म्हणजे जी क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी मेंटेन करण्याचा म्हणजे पालिकेकडनंच प्रयत्न होत नाही. मी सातत्याने पालिकेला पण दाखवून दिला, तिकडचे बांधकाम विभागाचे अधिकारी यांनाही घेऊन आला, बऱ्याच वेळा दाखवून दिलं ह्या कामामध्ये अशा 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 पद्धतीने सगळ्या परिस्थिती चालू आहे, परंतु पालिका प्रशासनाचा याच्याकडे दुर्लक्ष होत चाललं हे सातत्याने मला दिसून आलं. रस्ते पूर्ण होऊन सुद्धा इथे जे मोठा मुद्दा जो आहे, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा धारण तलाव आहे. या धारण तलावाला गेल्या 5 वर्षापासून म्हणजे उपोषण आंदोलन केल्यानंतर मंजुरी मिळाली, परंतु या कामाला सुरुवात काय होत नाही हा विचारांचा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर या ठिकाणी आज या रस्त्यांची हाईट वाढलेली आहे, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की जर आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून जर ह्या पावसाळ्याच्या अगोदर या होल्डिंग पॉईंट आणि केली कॉलेजच्या इकडचा जो नाला येणार आहे, त्या कार्मेल स्कूलच्या इकडनं एक नाला आहे, हे नाले पूर्ण भरगच्च मातीने भरलेले आहेत. इकडचा आपण हा होल्डिंग पॉईंट पाहिला असेल तर हा पूर्ण मातीने भरलेला आहे, याच्यावर गवत आलेलं आहे. जर हे होल्डिंग पॉईंट साफ केल्यानंतर 100% कळंबोलीत दरवर्षी जेव्हा पाणी साचतो त्याच्यापेक्षा दुपटीने पाणी जमा होण्याचे चान्सेस जास्त आहे, एवढं आजच्या मध्ये मी सांगू इच्छितो.
कळंबोलीमध्ये नाल्यांची देखील कामं केली जातात, बऱ्याच ठिकाणी नाले सफाईची कामं सुरू आहेत, मात्र तो कचरा उचललेला तसाच आहे. आपण
मला मी आता काय करतो, तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला परिस्थिती काय ऍक्च्युली काय पालिकाचं ध्येय धोरण काय मला कळलं नाही. सुरुवातीलाच एकतर कळंबोलीवर पूर्ण अन्याय झाला आणि त्यातल्या त्यात आता रस्त्याची कामं चालू आहेत, त्या रस्त्याची कामाच्या म्हणजे प्लॅनिंगच दिसत नाही. गटर जर ओपन केला, चालू केला तर महिना महिना, दीड दीड महिना ते गटर तो बंदच असतो, तर दीड दीड दोन दोन महिने काम चालू होत नाही, अशी परिस्थिती ठेवली आहे. तुम्ही प्लॅनिंग नाही करा, एक रस्ता एका साईडचे करून टाका, एका साईडला गटर चालू करा. पण आता उरले दिवस एकच महिना आहे, एक सव्वा महिन्यात जर आपण हे काम नाही केली तर खरंच सांगतो पाणी कळंबोलीत 100% LIG असेल, केलू असेल, केलटो असेल, या सगळ्या ठिकाणी पाणी शिरण्याचे 100% शाश्वती मी तुम्हाला देतो, म्हणजे होणारच होणार आहे. ओरडे मंजूर झाले काम, आज उपोषण आंदोलन केलं तर 100 कोटीचं जवळजवळ काम मंजूर झाले. का कामाला सुरुवात होत नाही, का करतात? आज तुम्हाला तुमच्याच मीडियाच्या मध्ये सांगू इच्छितो, आज इथे या बाजूलाच केली कॉलेजच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे. गेल्या मला 5 वर्षा अगोदर लेखी दिले की होल्डिंग पॉईंट हस्तांतर, आपले होल्डिंग पॉईंट क्रीडांगण हे प्लॉट आपल्याकडे हस्तांतर झाले तर ताबडतोब केलं जाईल. पनवेलला क्रीडांगण ग्राउंडचं उद्घाटन करण्यात आलं, पण या ठिकाणी ॲडव्हर्टायझिंग बोर्डला दिलं, म्हणजे रोणो कॉलेजच्या बोर्डिंग चाललं, म्हणजे इथले नागरिक क्रिकेटर जे आहेत त्यांना खेळायला मात्र क्रीडांगण डेव्हलप करता येत नाही. म्हणजे नेमकं धोरण तरी पालिकेचं काय हे मला कळत नाही.
एकंदरीत विकास कामांच्या नावावर महापालिकेने कामं तर या ठिकाणी सुरू केलेत, ही जरी नागरिकांच्या हिताची असली तरी म्हणजे रस्ते केले तर त्या रस्त्याची क्वालिटी पाहायची कोणी, नाले सफाई केली तर त्या नाले जे खणून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये विविध प्रकारचे अपघात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. त्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून या रिपोर्टच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्याला सांगितलं, आता पुढेच बघितलं आपण डायरेक्ट रस्ता खोदला नाही, फक्त सर मारला, हे मारलेला आहे, डायरेक्ट कॉन्क्रिटीकरण चालू केलेलं आहे. एका ठिकाणी खोदलं जातं, पाईप टाकले जातात, इथे कोणत्याही प्रकारचा GSBचा प्रकार नाहीच आहे, डायरेक्ट रस्त्यावरच कॉन्क्रिटीकरणचं खडी टाकण्याचं काम चालू आहे.
खडी टाकले डायरेक्ट
नेमकं कामाची क्वालिटी तरी काय हेच करून नाही. इंजिनियर आता फक्त कामं करायची, कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरचं काम करत असं, पाहणी करणारा कोण आहे का इकडे? आता आपण या ठिकाणी पाहत असाल का हा कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे, म्हणजे नेमकं कोणत्या आधारात काम कॉन्क्रीटचं काम चालू आहे ते काय मलाही कळत नाहीये. काही ठिकाणी खोदलं जातंय, काही ठिकाणी डायरेक्ट रस्त्यावर कॉन्क्रीट, म्हणजे रस्ते टिकतील का याची शासनता आम्हाला आहे. तर हा फुटपाथचं काम झालेलं आहे, या फुटपाथवर झाकणं टाकले आहेत. आता हा फुटपाथ चालायला लायचं आहे का? या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ही माती तशी तशीच, म्हणजे अख्ख्या कळंबोलीत हीच परिस्थिती या ठिकाणी आहे. का आपण पाहिलं का कुठेही तुम्ही चालला गेला तर तुम्ही आता जेवढं काम झालं तेवढं तुम्ही कम्प्लीट करा ना, साफ केलं पाहिजे रस्ता, फुटपाथ साफ केला पाहिजे, बाजूची माती आहे, ही माती ऍटलीस्ट उचलली पाहिजे. अरे कोण आहे इथे? आता हा फुटपाथ आहे, या फुटपाथवर चालत असताना आपण इथं बघितलं तर हा फुटपाथ असा ठेच लावून माणूस पडू शकतो. म्हणजे इथे तुम्ही पाहिलं, कुठेही बघितलं तर ही माती, म्हणजे या इकडनं तुम्ही सरळ गेला रोडपालीपर्यंत गेला तर ही माती अशीच अशीच पडली आहेत. ही कमसे कम आता ह्या पाहिलं असेल बघा साल्यात कोण चालतं फुटपाथ चालू शकतं का? जेवढी कामं झालेली आहेत ना ऍटलीस्ट ती कामं तरी कंप्लीट असली पाहिजे. या ठिकाणी ही कळंबोली संपूर्ण कळंबोलीत अशी मातीची माती पडलेली आहे. एक आपण जर माती उचलली नाही तर 100% पावसाळ्यात या ठिकाणी मातीचं ढिगारा आहे. आता या मातीचे याच्यामध्ये चिखल झालेला आहे, पूर्ण पूर्ण जाम झालेला आहे. आपण पाहिलं असेल हे पूर्ण भरगच आहे, कोणी आणून टाकून देतो. तर अशा पद्धतीने जर असेल तर पावसाळ्यात हे 100% पाणी साचणार आहे.
सेक्टर सुधाकर शाळा सेक्टर 1च्या ठिकाणी आपण पाहिलं असेल या ठिकाणी कशी परिस्थिती आहे, म्हणजे इथे कुठल्या प्रकारचे सले वापरतात काय कळत नाही, भंगारमधून आणतात काय काय कळत नाही. परिस्थिती बघा काय क्वालिटी आहे सल्याची. आम्ही सातत्याने दाखवून दिलं, गेल्या वर्ष 2 वर्षापासून काम चालू आहे, 2 वर्षापासून सातत्याने आम्ही बोलतोय या ठिकाणी का आपण कामाचा दर्जा हा चेक केला पाहिजे, पण इथं चेक करायला कुठलाही अधिकारी वर्ग दिसून येत नाही. ज्या पद्धतीने फक्त काम चालू आहे, या कामच चालू आहे, फक्त पूर्ण क्वालिटीकडे दुर्लक्ष आहे. ठीक आहे, अन्य क्वालिटीकडे तुमचं दुर्लक्ष असेल, परंतु हे टिकणार आहे का पाहिलं पाहिजे आपण. हे कुठल्याही प्रकारचं आता तुम्ही सेक्टर 1 ला सुधाकर शाळेपासून पाहिलं तर जो रोडपालीपर्यंत गेला तर हा दोन्ही साईडला कामं चालू आहेत. फुटपाथ म्हणजे यांची प्लॅनिंग कुठेच दिसत नाहीये. फुटपाथला माती म्हणजे हा दोन्ही साईडला जशी मातीचे ढिगारचे ढिगार आहे आणि ह्या धुळीमुळे लोकांना अतिशय त्रासाला सहन करावं लागलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर ऑफिसमध्ये गेलात, कुठल्या बँकेत गेलात, कशा दुकानात गेलात तर सगळी धूळ ही पूर्णपणे घराघरात आले. गेले 2 वर्षापासून त्रास चालू आहे, परंतु इथे कुणाचंही लक्ष नाही. आवाजाव असं चाललंय, म्हणजे काम करायचं म्हणून करायचं, याच्यावर कोणताही प्रतिबंध नाही. ते नियोजन प्लॅनिंग नसले, प्लॅनिंग शून्य असल्यामुळे कळंबोलीकरांना याच्या नाक त्रास सहन करावा लागला. मी आपल्या केला पाहिजे आणि तातडीनं या ठिकाणी जेवढी पण रस्त्याला असणारी फुटपाथच्या बाजूला असलेली माती ही तातडीनं साफ केली पाहिजे, जेणेकरून इथल्या नागरिकांना होणारा त्रास हा झाला नाही पाहिजे.